जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो Lofi song वरती आकाशी चंद्र चांदण्या या सॉन्गवरती बनवलेला व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ आपण Alight Motion या ॲप्लिकेशनचा यूज करून बनवणार आहोत. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. या व्हिडिओला सगळ्यांनी जे आहे ते लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग आणि स्टेटस एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल आणि प्रीसेट यूज केलेले आहेत सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे त्यावरून डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमधील how to download material हा व्हिडिओ केस नक्की बघा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला Alight Motion ॲप पण दिलेलं आहे आणि तिथून आपलं मटेरियल पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वप्नांचे रंग उरे बाकी काय तुझे साथ संग.
आकाशी चंद्र चांदण्या आणल्या.
Once more! Once more! Once more! स्वप्नांचे रंग मी तुझ्यात दंग, उरे बाकी काय तुझे साथ संग.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या.
मित्रांनो, आपण जे आहे ते आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जस्ट या ठिकाणी जे आहे ते बीट बुक मार्क प्रिसेट आपण ओपन करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल ग्रुप का नाही, तर मित्रांनो ग्रुप का नाही तर तुम्हाला प्रत्येकाची कमेंट येते की आम्हाला पण ग्रुप एडिट करायला शिकवा. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला भेटेल ग्रुप कसे एडिट करतात. ओके, यामध्ये मी तुम्हाला बीटमार्क दिलेले आहेत. तर बीटमार्क एकदम सिम्पल आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, ग्रुप क्रिएट करायचं आहे. तर आपला ग्रुप क्रिएट करण्यासाठी आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इथं थोडेसे शेप आहेत, तर हा जो आपला शेप आहे हा शेप आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर या शेपवरती मी क्लिक करतो आणि इथं एडिट शेपमध्ये जायचं आहे. वरती एक्स साईज जी आहे ती तुम्ही इथं 300 टाईप करा, एक्स 300 ठेवा आणि वाय जो आहे हा वाय इथं 100 करायचा. ओके, त्यानंतर काय करा, याला तुम्ही रिसाईजमध्ये जाऊन याला थोडंसं अशा प्रकारे झूम करून घ्यायचं. ओके, बघू शकता इथंपर्यंत मी झूम केलेलं आहे आणि यावरती आपण काय करायचं, याला ग्रुपमध्ये कन्वर्जन करायचं आहे. सो आपल्याला पहिला ग्रुप जो आहे हा जवळपास इथं 16 सेकंदापर्यंत ॲड करायचा आहे. तर इथंपर्यंत पहिल्यांदा याला मी क्लिक करून वाढवून घेतो. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. ज्या आपण फोटोला तुम्हाला ॲड करायचं असेल तर फोटो इथं एक्झाम्पल म्हणून सेट करा. इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन साईज याची कमी करून घेऊया आपण. साईज कमी केल्यानंतर इथं बघू शकता थोडीशी आणखीन साईज आपण वाढवूया. तर अशा प्रकारे प्रॉपर सेट करा. लॉंग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर जिथपर्यंत आपला वरचा शेप आहे तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे आणि वाढवल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं आणखीन थोडं झूम आउट करू आपण, कमी केलेला झूम.
आणि यावरती आता काय करायचं बघू शकता मी काय केलेलं आहे. स्टॅम्प जो आपला 1 आहे तो वरती घेतलेला आहे, इमेजेस बॅकग्राऊंडला दोन्हीला मी या ठिकाणी सिलेक्ट करतो. वरती तुम्हाला 3 ग्रुप दिसतील, तर त्यातला मधला जो ग्रुप आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं, अशा प्रकारे ग्रुप दिसून जाईल. त्यानंतर या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर प्लसवरती क्लिक करून या ठिकाणी एक कुठलाही रेक्टँगल ॲड करा. थोडासा या ठिकाणी अशा प्रकारे झूम करून घ्या रेक्टँगल. रेक्टँगल झूम केल्यानंतर याला देखील स्टॅम्प 1च्या बॅकग्राऊंडला करून घ्यायचं आहे. स्टॅम्प 1च्या बॅकग्राऊंडला करून इथं थोडीशी याची साईज जी आहे ती एंडपर्यंत वाढवून घ्यायची. तर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. आता नंतर मग याला तुम्ही झूम आउट करून प्रॉपर जे आहे ते जिथं तुमचा इमेज आहे तिथं अशा प्रकारे सेट करा. पूर्ण पण सेट करू नका, अशा प्रकारेच करा निम्म्या प्रमाणात. त्यानंतर इथं इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये जाऊन इथं तुम्ही वरती सर्च करायचं आहे WIP, wipe effect select करायचं आहे. आणि वाईप इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर वाईपचं एंड जे आहे ते एंड आपण कमी करत जायचं. बघू शकता एंड कमी होत आलेला आहे. आणि पहिल्यांदा याचा फेदर जो आहे हा फेदर तुम्ही जवळपास अशा प्रकारे वाढवून घ्यायचा. तर मी इथं 33 ठेवलेला आहे, नंतर आपण कमी जास्त करू शकतो. तर इथं अँगल जो आपला होता तोच अँगल आपण सेट करून ठेवायचा. 0 होता तर 0च ठेवायचा आहे. आणि एंड जो होता याचा तो एंड आपण मात्र अशा प्रकारे वाढवत जायचा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. तर थोडासा आणखीन फेदर आपण कमी करूया. फेदर 27च्या आसपास ठेवलेला, एंड आपण याचा कमी करत आलेला आहे. तर इमेजेस असा सेट करताना करा म्हणजे फेदर वगैरे की तुमचा इमेजेसचा एज दिसणार नाहीत. ओके, बघू शकता प्रॉपर झालेलं आहे. यावरती आता ब्लॅक कलर आपण सिलेक्ट करूया अशा प्रकारे. ठीक आहे, तर हा इमेजेस थोडासा आणखीन झूम करूया जेणेकरून फेस आपला क्लिअरली दिसला पाहिजे फोटोमध्ये. ओके, बघू शकता हा एक ग्रुप मित्रांनो आपला एडिट झालेला आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता हा ग्रुप ओळखत नाही, तर याला आपण काय करायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करून बॉर्डर अँड शॅडोमध्ये जावा, ॲड शॅडो इथं क्लिक करा, म्हणजे ॲड बॉर्डर, बॉर्डर जे आहे इनसाईड सिलेक्ट करायचं आहे आणि बॉर्डर जवळपास आपण 12 ठेवायचे. ओके, बॉर्डर 12 ठेवलेले. शॅडोमध्ये जायचं आहे, शॅडो पण इनेबल करा, शॅडो जवळपास 9 ठेवा. ओके, 9 शॅडो ठेवलेला आहे, बॉर्डर 12 ठेवलेली आहे. तर अशा टाईपमध्ये हा आपला ग्रुप क्रिएट झाला. यामध्ये परत टेक्स्ट आपल्याला ॲड करायचं आहे. सो आपण इथं या एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इथं जस्ट टेक्स्टमध्ये जायचं आहे. पहिले जे आपलं टेक्स्ट होतं ते टाईप करून घ्यायचं आहे. तर पहिला टेक्स्ट होता स्वप्नांचे रंग, तर इथं आपण टाईप करूया स्वप्नांचे रंग. ओके, स्वप्नांचे रंग टाईप केलेला आहे. तर स्वप्नांचे रंग टाईप केल्यानंतर इथं तुम्ही थोडंसं जस्टिफाय इथं बघू शकता, अलाइनमेंट सेंटर करायचे, रोबोट रेग्युलरवरती क्लिक करून व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करायचं, वरती टाईप करायचं तुम्ही इथं पहिल्यांदा इम्पोर्टेड काढून टाका, सगळे फॉन्ट दिसले पाहिजेत. आणि वरती सर्च करू शकता टेको. तर हा टेको जो फॉन्ट आहे हा टेको फॉन्ट टेको बोल्ड आपण घेतलेला आहे. तर टेको बोल्ड घेतल्यानंतर असा दिसेल. पहिल्यांदा तर याला रेड कलर देऊ आपण. कलर रेड दिल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो काळजीपूर्वक बॉर्डर पण याची स्ट्रोक जो याचा आहे रेड कलरमध्ये द्यायचा आहे आणि स्ट्रोक याचा 1.5 ठेवायचा आहे. ओके, शॅडो जे आहे शॅडो इनेबल करा, शॅडो पण या ठिकाणी बघू शकता रेड ठेवलेले.
तर शॅडो थोडीशी वाढवायची, या टाईपमध्ये 25च्या आसपास ठेवा शॅडो. आणि जो आपला स्ट्रोक होता स्ट्रोक पण आपण इनेबल करायचा राहिला, स्ट्रोक पण इनेबल करायचा आहे. आणि जो आपला इथं बघू शकता टेक्स्ट लेअर जी आहे थोडीशी आणखीन मी वाढवतो आणि इथं अशा प्रकारे मी सेट करून घेतो दोन्हीच्या सेंटरला आणि ही लेअर पूर्णपणे एंडपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे आपला हा जो आहे तो इफेक्ट क्रिएट झालेला आहे. आणखीन थोडासा आपण यामध्ये शॅडो जो आहे तो शॅडो वाढवूया, फिकट पूर्ण दिसायला पाहिजे. 150 ठेवलेला आहे मी शॅडो, बघू शकता. तर आता आपला टेक्स्ट प्रॉपर दिसत आहे. आणि या ग्रुपमध्ये काय विषय झालेला आहे तर स्टॅम्पच्या बॅकग्राऊंडला आपल्याला ह्या टेक्स्ट घ्यावा लागेल तरच प्रॉपर दिसेल. बघू शकता हा मित्रांनो झालेला आहे ग्रुप क्रिएट. आता तुम्हाला इथून पुढे जास्त लोड घ्यायची गरज नाही, फक्त काय करायचं आहे तर या ग्रुपला तुम्ही डुप्लिकेट करायचे 4 वेळा. 4 वेळा मी डुप्लिकेट म्हणजे 3 वेळाच डुप्लिकेट करायचे, 4 वेळा होऊन जाईल. 4 ग्रुप झाले आपले. आता काय करायचं, 2 नंबरच्या लेअरवरती जायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट अलीकडचा कट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरला जायचं आहे, तिसऱ्या लेअरला एक्स्ट्रा पार्ट अलीकडचा कट करायचा आहे, चौथ्या लेअरला जाऊन एक्स्ट्रा पार्ट अलीकडचा कट करायचा. तर असे 4 ग्रुप तुमचे क्रिएट होतील. आता हे ग्रुप तुम्ही ॲडजस्ट करायचे आहेत अशा प्रकारे. ओके, हे मी पटापट जे आहे ते करून घेतो. मित्रांनो जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं असेल, 1 नंबरचा ग्रुप आहे तो वरती पाहिजे, त्यानंतर 2 नंबरचा त्याच्या खाली, 3 नंबरचा त्याच्या खाली आणि 4 नंबरचा सगळ्यात खाली. आता जर बघितलं आपल्याला अल्टरनेट जे ग्रुप आहे त्यामध्ये थोडंफार काय करायचं आहे तर फोटो उलट्या साईडला टाकायचं. तर आपण 2 नंबरच्या लेअरवरती क्लिक करणार, एकदम सिम्पल आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं हा जो आपण पहिल्यांदा फोटो ॲड केलेला आहे त्याच्यावरती जो आपण शॅडो ॲड केलेला आहे, शॅडोला पहिल्यांदा काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रोटेशनमध्ये जायचं आणि -180 डिग्रीमध्ये रोटेट करायचं. रोटेट केल्यानंतर याला या बाजूला अशा प्रकारे खेचून घ्यायचं आणि जो फोटो आहे तो फोटो सेम त्याच्या उलट्या बाजूला अशा प्रकारे खेचून घ्यायचा. ओके, आणि जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट या बाजूला सरकवून घ्यायचं. झालं. सेम हेच तुम्ही पुढच्या लेअरला देखील करायचं, म्हणजे जो आपला चौथा ग्रुप आहे या चौथ्या ग्रुपला देखील सेम तुम्ही तसं करायचं. एक वेळेस मी दाखवतो तुम्हाला. इथं मी रोटेशनवरती गेलो, -180 डिग्रीमध्ये रोटेट केलं. त्यानंतर रोटेट केलेला फोटोला आपण म्हणजे शॅडोला या साईडला सरकवलं, फोटोला आपण उलट्या बाजूला सरकवलं, फोटो उलट्या बाजूला सरकवल्यानंतर टेक्स्ट देखील उलट्या बाजूला सरकवलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे झालेले काही ग्रुप तुमचे असे मध्येच लहान होतील तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे वाढवू शकता. तर बघा मित्रांनो, हे ग्रुप आपले काहीसे अशा प्रकारे दिसत आहेत. चारही ग्रुप आपले क्रिएट झालेले आहेत. आता यातील इमेजेस आणि टेक्स्ट तुम्ही स्वतःहून मॉडिफाय करा, ते मी तुम्हाला प्रत्येक वेळी नाही सांगणार, फक्त मी 3 नंबरच्या लेअरचं सांगतो. 3 नंबरच्या लेअरला 2 आहेत इफेक्ट, तर तुम्ही काय करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, या टेक्स्ट लेअरला तुम्ही इथून डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर थोडासा अलीकडचा पार्ट याचा कट करा आणि जे तुमचं दुसरं पहिलं टेक्स्ट आहे या पहिल्या टेक्स्टला थोडंसं वरती घ्या इथं अशा प्रकारे, आणि जे दुसरं टेक्स्ट आहे त्याला थोडंसं अशा प्रकारे खाली घ्या. ओके, आणि त्याचे दोन्हीचेही कलर तुम्ही इथून चेंज करा. कलर देखील मी याच लेअरला सांगतो कशा प्रकारे चेंज करायचा आहे. कलरवरती इथं क्लिक करा, जो कलर द्यायचा असेल तो कलर सिलेक्ट करा. मी इथं येलो दिलेला आहे. सोबतच या कलरला तुम्ही बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन देखील येलो शॅडो द्यायचा आणि इथं बॉर्डर येलो द्यायची आणि शॅडो पण येलो द्यायचा. ओके, हे बघू शकता अशा प्रकारे हे तुम्हाला टेक्स्ट करून द्यायचे आहेत. आता मित्रांनो हे फोटो वगैरे चेंज करायचे असेल फोटोवरती क्लिक करा, कलर अँड फिलमध्ये जाऊन इथून तुम्ही तुमचा फोटो देखील मॉडिफाय करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फोटो मॉडिफाय केल्यानंतर फोटो अशा प्रकारे तुम्ही खालीवरती ॲडजस्ट करू शकता. साईज याची कमी जास्त तुमच्या हिशोबानुसार करू शकता, जसं तुमचा फोटो असेल त्यानुसार करत राहायचं आहे. सो तुम्हाला समजलेलं आहे कशा प्रकारे करायचं आणि हे मी तुम्हाला प्रत्येक वेळी नाही सांगणार हे कसं करा ते कसं करा, कारण हे टाईम खूप जाईल. ओके, हे तुम्हाला सांगितलेलं आहे त्या टाईपमध्ये केलं तर सगळं तुमचं होऊन जाईल. त्यानंतर पुढे यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. ओके, मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर जो फोटो आहे तो फोटो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करा किंवा आहे असं 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक केल्यानंतर वरच्या फोटोवरती आहे या फोटोवरती येऊन डुप्लिकेट करायचं. पहिला बघा हे फोटो आपण 2 लेअरमध्ये ॲड केलं, पुढे देखील मी ॲड करून दाखवतो सेम, म्हणजे अगदी इझिली समजून जाईल. आहे हा फोटो ॲड केला फिल कंपोजिशन एरिया, त्यानंतर 2 बीटमध्ये हा फोटो ॲड करून याला डुप्लिकेट लेअर केली. ओके, बॅकग्राऊंडच्या लेअरवरती क्लिक करायचं, म्हणजे खाली लेअर आहे त्यावरती क्लिक करायचं. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी 20% ठेवायची. दोन्हीही इमेजेसला आपण 20% अल्फा ऑपॅसिटी ठेवलेली आहे. वरचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जावा, रिसाईजमध्ये जाऊन इथं जवळपास 900 टाईप करून बघा तर 900ला प्रॉपर येते. 900 आपण सेट केलेले आहे किंवा 900च्या ऐवजी तुम्ही 950 देखील करू शकता. ओके, 950 आपण ठेवून बघू तर हां ठीक आहे 950. इथं देखील येऊन आपण मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन रिसाईजमध्ये जाऊन 950 करू. बघू शकता दोन्हीची साईज सेम झालेली. वरचा जो इमेज आहे त्यावरती जायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक याचा जो आहे तो स्ट्रोक व्हाईट कलरचा द्यायचा आहे आणि थोडासा 5 ठेवायचा आहे आणि शॅडो याचा इनेबल करायचा आहे. वरच्या पुढच्या लेअरला देखील सेम स्ट्रोक पांढरा कलरचा ठेवा, साईज इथं 5 करा आणि शॅडो इनेबल करा. दोन्हीलाही आपण ही प्रोसेस करून घेतलेली आहे. आता यावरती देखील आपल्याला टेक्स्ट ॲड करायचे आहेत. तर टेक्स्ट इथं टेक्स्ट लेअरवरती जावा, टेक्स्ट टाईप करा. तर इथं पहिला टेक्स्ट काय, आकाशी चंद्र, ठीक आहे, Akashi chandra chandanya हे टाईप केलं मी, Akashi chandra chandanya. आणि हे बघू शकता एंडपर्यंत पहिला वाढवतो, मध्ये येऊन स्प्लिट करतो कारण पुढची लाईन वेगळी आहे. इथं जस्ट आपण फॉन्ट टेको सिलेक्ट करायचं आहे आणि कलर नेहमीप्रमाणे रेड कलर सिलेक्ट करायचा आहे. रेड कलर सिलेक्ट केल्यानंतर बॉर्डर पण याची रेड द्यायची, बॉर्डरची साईज 1 ठेवा, शॅडो याचा थोडासा वाढवा आणि बघू शकताय याला थोडंसं जर आपण झूम केलं तर प्रॉपर हा टेक्स्ट ॲड झाला, तो आपण इथं सेट करायचा आहे. ओके, याच लेअरला इथून डुप्लिकेट करून इथं पुढं वाढवू शकता, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही.
ओके, इथं मी अशा प्रकारे दोन्हीही टेक्स्ट केले. ओके, आकाशी चंद्र चांदण्या, पुढचं जे लाईन असेल ते तुम्ही टाईप करा तुमच्या हिशोबानुसार. ओके, तीच टाईप करावे असं काहीसुद्धा नाही. तर थोडंसं आपण वाढवून घेऊ. बघा प्रॉपर मित्रांनो हे झालेलं आहे अलाइनमेंट. आता काय करायचं आहे बघा, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. एक व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे तर तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट याचा कट होईल. इथं तुम्ही ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि हा जो व्हिडिओ आहे या दोन व्हिडिओ लेअरच्या मध्ये घ्यायचा अशा प्रकारे आणि यालाच आपण इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर पुढच्या या लेअरवरती यायचं आहे, इथं बीटवरती या, इथं पेस्ट लेअर करायचे, इथं एक्स्ट्रा पार्ट असेल तो कट करा, लॉंग प्रेस करून दोन्ही इमेजेसच्या मध्ये घ्यायचं आहे. बघा मित्रांनो किती प्रॉपररित्या झालेलं आहे. स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज ॲड करायचे 3 डॉटवरून फिल कंपोजिशन एरिया, इथे देखील ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन 20% ठेवा. 20% ठेवल्यानंतर लॉंग प्रेस करून सगळ्यात खाली म्हणजे ऑडिओच्या वरच्या बाजूला घ्यायचं आहे आणि जिथं आपले 16 सेकंद होत आहेत तिथंपर्यंत वाढवून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे बॅकग्राऊंडला ते ॲड होऊन जाईल. आता मित्रांनो वेळ आलेले इफेक्ट अप्लाय करण्याची. ओके, आता इफेक्ट अप्लाय करणं खूप सोपं आहे, पण तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर समजेल इफेक्ट कुठला कुठं द्यायचा आहे. तर बघा मित्रांनो हे तुम्हाला समजलेलं आहे, ग्रुप वगैरे काही प्रॉब्लेम नाही. बॅक यायचं आहे. आता शेक इफेक्ट प्रीसेटच्या लेअरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा एंडला जो इमेजेस आहे त्या एंडच्या इमेजेसचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं. व्हिडिओमध्ये आल्यानंतर सगळ्यात एंडला जायचं. एंडला गेल्यानंतर वरचा जो इमेजेस आहे या वरच्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि तोच इफेक्ट इथं वरचा इमेजेस आहे त्या वरच्या इमेजेसला पेस्ट करायचा आहे. बॅक यायचं. आणखीन यात एक थोडा लाईट इफेक्ट आहे तो आपण एंडला ॲड करूया. मधला जो व्हिडिओचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. यामध्ये काहीसुद्धा चेंज नाही आहे. असा तुम्ही जे आत्ता दोन इफेक्ट पेस्ट केले त्यात बॅकग्राऊंड इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे असा. ओके, आहे असं आपण बॅकग्राऊंडच्या दोन्ही इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट केला. बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये 1 नंबरचा इफेक्ट आहे तो इथून पहिल्यांदा कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जे एंडला दोन टेक्स्ट आहेत ह्या पहिल्या टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि पेस्ट केल्यानंतर हे बघू शकता झूम, ब्लर, एक्सपोजर, गामा आणि स्विंग हे तीन इफेक्ट काढा. पुढच्या लेअरवरती यायचं आहे, तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि इथं हे वरचे तीन इफेक्टच काढून टाकायचे आहेत. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे, ग्रुप 1वरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर स्वप्नांचे रंग याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि यात मात्र खालचे तीन इफेक्ट काढून टाकायचे आहेत. जास्त झूम, ब्लर आणि एक्सपोजर, गामा ठेवायचा आहे. कॉपी करायचा इफेक्ट. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर प्रत्येक आपल्या ग्रुपमध्ये जायचं आहे, म्हणजे जेवढे आपण 4 ग्रुप आहेत चारही ग्रुपमध्ये जायचं आहे. चारही ग्रुपला अशा प्रकारे हे इफेक्ट आपण द्यायचे आहेत. ओके, हे इफेक्ट आपण चारही ग्रुपला मित्रांनो देताना सोबतच तुम्ही टेक्स्ट पण मॉडिफाय करा. आता मी तुम्हाला मॉडिफाय करून नाही दाखवत, पण तुम्ही डेमोमध्ये बघितलं असेल, कारण टेक्स्ट जे आहेत ह्या टेक्स्टला तुम्ही वेगवेगळे कलर्स देऊ शकता. कलर कसे द्यायचे ते देखील मी मागं तुम्हाला लेअरमध्ये म्हणजे एडिट करताना सांगितलेलं आहे. सो ज्यांनी व्हिडिओ कंप्लीट बघितला आहे त्यांना समजलेलं आहे कशाप्रकारे कलर चेंज करायचे. ओके, कलर चेंज प्रत्येक लेअरचे करा. हा ग्रुप थोडासा वाढवूया आपण, कारण ग्रुप लहान झाला. तर बघू शकता मित्रांनो, हे एडिटिंग झालेलं आहे. आता इथं यायचं आहे, जे तुम्हाला लाईटबद्दल बोललो होतो ते. तर इथं आल्यानंतर ह्या बीटवरती यायचं आहे, वरचा जो इमेजेस आहे यावरती यायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, सर्च करायचं आहे वरती एक्सपोजर, एक्सपोजर ऑर गामा हा इफेक्ट EXPO हे टाईप केल्यानंतर एक्सपोजर ऑर गामा इफेक्ट घ्यायचं आहे. इथं आल्यानंतर सेंटरला बरोबर जिथं आपली रेड लाईन आहे तिथे यायचं आहे, एक की द्यायचे, एक्सपोजर सिलेक्ट करून की द्यायचे, थोडंसं अलीकडे येऊन एक की द्यायचे आणि पुढं जाऊन एक की द्यायचे आणि जी मधली की असणार आहे ती 2 करायची. ओके, 2 केली. हाच इफेक्ट इथून कॉपी करा. कॉपी केल्यानंतर पुढच्या लेअरला येऊन सेम वरच्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर मात्र इथं थोडंसं की मधली की बरोबर जी आहे ती या लाल रेषेवरती घ्यायचे, बाकी सगळं आहे असं प्रॉपर बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, तर हे इफेक्ट झालेले आहेत. आता हे जे ग्रुप आहे त्या ग्रुपला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर एकदम सिम्पल आहे, मुवमेंट द्यायची आपल्याला. तर इथं स्टार्टला यायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. आता ऑलरेडी आपण जे आहे हे एकाखाली एक 4 असे सेट केलेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही. तर जस्ट काय करायचं आहे, इथं मुवमेंटवरती यायचं आहे, स्टार्टला एक की द्यायचे, थोडंसं पुढं जायचं आहे, इथे एक की द्यायचे. त्यानंतर पुढच्या इथं जो ग्रुपला आपण दिलेले अशा 2 की दिल्यात, तर स्टार्टच्या कीवरती यायचं आणि स्टार्टची की अशा प्रकारे खाली खेचून घ्यायची. खाली खेचल्यामुळे काय होईल, अशा प्रकारे खालून जे आहे ते वरती येताना दिसेल. ओके, हे बघू शकता खालून वरती येत आहे, पण हे स्लोमध्ये येते, आपल्याला फास्ट हवं आहे. तर दोन्ही कीच्या मध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला ग्राफचा ऑप्शन आहे, यावरती येऊन हे तुम्ही अशा प्रकारे वरती घ्यायचं आहे. हा मित्रांनो खेळ समजला पाहिजे, ज्याला हा ग्राफचा खेळ समजेल त्याला जबरदस्त एडिटिंग येणारच, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हा ग्राफचा आणखीन एक सेटिंग सांगतो तुम्हाला सोपं करायचं असेल तर. ग्राफमध्ये जावा, इथून 3 डॉटवरून कॉपी कर्व करा. कॉपी कर्व केलेला आहे आपण. ओके, आता जस्ट या व्हिडिओवरती यायचं आहे. व्हिडिओवरती आल्यानंतर इथं मुवमेंटवरती जावा, स्टार्टला एक की द्या, पुढे एक की द्या, इथं पुढं आल्यानंतर एक की द्यायची. स्टार्टची की देऊन दिलेली आहे आपण, ती पूर्णपणे अशा प्रकारे खाली घ्यायची. ओके, इथं थोडंसं मिस्टेक दाखवत आहे, तर आपण की परत एक वेळेस देऊया. थोडंसं झूम करू आपण आणि जिथं आपला ग्रुप दिसतोय तिथं जाऊन बरोबर की देऊ. इथे एक की दिलेली आहे, थोडंसं पुढं जाऊन एक की दिली आणि जी आपली की आहे ती पहिली अशा प्रकारे खाली घेतली. ओके, खाली घेतल्यानंतर जस्ट दोन्हीच्या मध्ये जायचं आहे, इथं कर्वमध्ये जायचं आहे आपण या ग्राफमध्ये.
ग्राफमध्ये गेल्यानंतर इथं जस्ट पेस्ट कर्व करा, असं आहे तसा कर्व होऊन जाईल. इथं देखील सेम असं. आता हे सेम तुम्ही पुढच्या दोन ग्रुपला देखील करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी होऊन जाईल. आणि जस्ट आपल्याला काय करायचं, शेअर ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल ठेवायचे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.